नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यांना शुभ सकाळ, सगळ्यांना शुभप्रभात. मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की नुकतीच आगामी काळामध्ये शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता परीक्षा होणार आहे, घेतली जाणार आहे. ही एक निवड परीक्षा आहे, शिक्षकांची भरती परीक्षा आहे. या परीक्षेच्या माध्यमातून शिक्षकांची भरती किंवा निवड केली जाते, बरोबर आहे की नाही? आणि या परीक्षेचं नाव काय आहे? शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता परीक्षा. मग ही दोन हजार पंचवीस मध्ये होऊ घातली जाणारी परीक्षा आहे आणि आपल्याला माहित आहे या परीक्षेमध्ये एकूण दोनशे प्रश्न विचारले जाणार आहेत आणि या दोनशे प्रश्नांना दोनशे गुण असणार आहेत. दोन तासांची ही परीक्षा आहे, म्हणजे दोनशे प्रश्नांची उत्तरं आपल्याला एकशे वीस मिनिटांमध्ये द्यायची आहेत. समजलं मित्रांनो? आणि आपण जेवढे जास्तीत जास्त मार्क्स आपण मिळवू या परीक्षेमध्ये, आपले तेवढे चान्सेस आहेत शिक्षक म्हणून लागण्याचे, शिक्षक म्हणून भरती होण्याचे. तर मित्रांनो, टेट दोन हजार पंचवीस किंवा थर्ड टेट जी आहे या परीक्षेची तयारी तर तुम्ही म्हणजे तयारी करायला तर तुम्ही सुरुवात केलीच असेल. तर मित्रांनो, या परीक्षेचा नेमका काय syllabus आहे इंग्लिशचा, इंग्लिशचे जे प्रश्न येणार आहेत या परीक्षेमध्ये, अभियोग्यता जो घटक आहे, अभियोग्यता घटकामध्ये एकशे वीस प्रश्न विचारले जाणार आहेत, त्याच्यामध्ये इंग्रजीचे किमान दहा ते पंधरा प्रश्न विचारले जातील. तर हे जे प्रश्न आहेत इंग्रजीचे, कोणत्या घटकांवर, कोणत्या सिलेबसवर, कोणत्या अभ्यासक्रमावर विचारले जाणार आहेत हे आपण आधी पाहणार आहोत आणि नंतर हा जो अभ्यासक्रम आहे त्यानुसार मी इथं तासिका घेणार आहे. म्हणजे जो syllabus आहे इंग्रजीचा, बरोबर आहे, काय काय सिलेबसला असणार आहे, तर बघा ग्रामर फार कमी असणार आहे, वीस टक्के इतके ग्रामर असेल, बाकी ऐंशी टक्के काय असेल तिथं फक्त कॉम्प्रिहेन्शन आणि व्होकॅब्युलरी असेल. मित्रांनो, टेटच्या परीक्षेला आपल्याला विचारले जाणारे टॉपिक कोणते असतील, तर फाइंडिंग एरर आहे किंवा स्पॉटिंग एरर आहे, त्याच्यानंतर काय आहे, सिनोनिम्स आहेत, अँटोनिम्स आहेत, वन वर्ड सबस्टिट्यूशन आहे, फ्रेजेस आहेत, जम्बल्ड पॅरा आहे, जम्बल्ड सेंटेन्स आहे, रिअरेंजमेंट ऑफ सेंटेन्स आहे, इम्प्रूव्हमेंट ऑफ सेंटेन्स आहे, व्हॉइस आहे, डायरेक्ट स्पीच, इनडायरेक्ट स्पीच आहे. मग हे जे टॉपिक्स आहेत जे अभियोग्यता परीक्षेला आपल्याला विचारले जाणार आहेत, आधी त्या सगळ्या टॉपिकची माहिती तुम्हाला इथे मी बोर्डवर देतो वन बाय वन, आणि नंतर इंग्रजीचा संपूर्ण जो syllabus आहे I B P एसद्वारे आपल्याला विचारला जाणार आहे या परीक्षेमध्ये, तो आधी मी तुम्हाला दाखवतो, त्याची इंट्रोडक्शन तुम्हाला देतो आणि मग वन बाय वन आधी मी व्हॉइस हा टॉपिक घेईन, त्यानंतर डायरेक्ट स्पीच इनडायरेक्ट स्पीच हा टॉपिक घेईन, त्यानंतर व्होकॅब्युलरीकडे जाईन, त्याच्यानंतर कॉम्प्रिहेन्शनकडे जाईन आणि तुम्ही प्रत्येक जी तासिका आपली होणार आहे तिला अटेंड करायचं आहे, लक्षपूर्वक ऐकायचं आहे आणि या तासिकेचा जास्तीत जास्त फायदा घ्यायचा आहे आणि जास्तीत जास्त मार्क्स मिळ मिळवायचे आहेत. तर मित्रांनो, जास्त अवधी न लावता, जास्त वेळ न लावता मी तुम्हाला इंग्रजीचा जो syllabus आहे, इंग्रजी हा जो विषय आहे त्याचे जे टेट परीक्षेला विचारले जाणारे काय आहेत तर टॉपिक्स आहेत, ज्या घटकांवर प्रश्न विचारले जाणार आहेत, ते जे घटक आहेत, जो अभ्यासक्रम आहे, जो syllabus आहे तो तुम्हाला दाखवतो. तर बघा, तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता हा असेल इंग्रजी घटकाचा, इंग्रजी विषयाचा टेट परीक्षेसाठीचा syllabus तुमच्या समोर आहे, तुम्ही पाहू शकता. जमल्यास याची स्क्रीनशॉट तुम्ही घेऊ शकता. पहा कोणकोणते घटक, कोणकोणते टॉपिक्स विचारले जाणार आहेत. तर पहिला टॉपिक तुम्ही पाहू शकता सिनोनिम्स, समान अर्थाचे शब्द आपल्याला तिथे विचारले जातील. अँटोनिम्स, अँटोनिम्स म्हणजे विरुद्धार्थाचे शब्द, अपोजिट वर्ड्स आपल्याला विचारले जातील. इडियम्स अँड फ्रेजेस म्हणजे वाक्प्रचार म्हणतो आपण, ते आपल्याला इथे विचारले जातील. वन वर्ड सबस्टिट्यूशन म्हणजे शब्द समूहाबद्दल एक शब्द, वन वर्ड फॉर मिनिंग आपल्याला विचारला जाईल. त्यानंतरचा पाचवा टॉपिक पाहू शकता फाइंडिंग एरर किंवा स्पॉटिंग एरर त्याला म्हणतात, तो असेल पाचव्या नंबरचा टॉपिक. त्यानंतरचा जो टॉपिक आहे तुम्ही पाहू शकता क्लोज टेस्ट. क्लोज टेस्ट तर इथे तुम्हाला एक पॅरेग्राफ दिला जाईल, त्याच्यामध्ये काही रिकाम्या जागा असतील आणि त्या रिकाम्या जागा तुम्हाला त्या वाक्यानुसार पॅरेग्राफच्या अर्थानुसार भराव्या लागतील. त्याच्यानंतर आहे सेंटेन्स इम्प्रुव्हमेंट, वाक्यामध्ये सुधारणा. एखादं वाक्य दिलं जाईल, त्याच्यामध्ये काही सुधारणा करायची असेल तर ती करायला सांगितली जाईल तुम्हाला. त्याच्यानंतर पॅराजंबल म्हणजे एक पॅसेज देतील, त्या पॅसेजमध्ये काही पॅरेग्राफ असतील, पण ते पॅरेग्राफ जे आहेत त्यांची सिक्वेन्स त्यांनी काय केलेली काय केलेली असेल, बदलून दिली असेल, चुकीची सिक्वेन्स दिली असेल, चुकीचा क्रम दिला असेल आणि त्या पॅरेग्राफना, त्या उतार्यांना तुम्हाला योग्य क्रमाने लावायचं आहे, तर त्यालाच म्हटलंय काय पॅराजंबल. त्यानंतरचा घटक जो आहे तुम्हाला विचारला जाणार आहे तो मिसस्पेल्ड वर्ड्स, म्हणजे म्हणजे ज्या शब्दांचं स्पेलिंग चुकीचं आहे असे शब्द दिले जातील आणि किंवा एखाद्या वाक्यामध्ये चुकीचं स्पेलिंग असलेला शब्द असेल किंवा पर्याय चुकीचा असलेला दिला जाईल तुम्हाला, स्पेलिंग मिस्टेक ज्याच्यामध्ये आहे आणि तो शोधायला सांगितला जाईल. जम्बल्ड सेंटेन्स, सेंटेन्स जे असतील बरोबर की नाही, ते एखादं सेंटेन्स योग्य क्रमानं न राहता त्याच्यामध्ये सब्जेक्ट वर्ब ऑब्जेक्ट जे आहे किंवा इतर कोणत्या पार्ट ऑफ स्पीच असतील त्या वाक्यामधल्या, त्यांचा जो ऑर्डर आहे, त्यांचा जो क्रम आहे तो चुकीचा दिला जाईल. तर वाक्याच्या अर्थानुसार तुम्हाला योग्य क्रम तिथे लावायला सांगितलं जाईल. त्याच्यानंतर आहे कॉम्प्रिहेन्शन. कॉम्प्रिहेन्शन म्हणजे आकलन. एखादी बाब वाचल्यानंतर ती आपल्याला समजते आणि ती समजल्याच्या नंतर तिचं आकलन झाल्यानंतर आपल्याला त्या बाबीवर विचारलेल्या प्रश्नांची उत्तर द्यायची असतात. म्हणजे एखादा पॅरेग्राफ आपल्याला दिला जातो, आपल्याला उतारा दिला जातो, पॅसेज दिला जातो, त्याच्यावर ते काय करतील, काही प्रश्न विचारतील. मग आपल्याला पॅरेग्राफ जो आहे, पॅसेज जो आहे व्यवस्थितरित्या वाचायचा असतो, त्याचं आकलन करून घ्यायचं असतं, त्याला अंडरस्टँड करून घ्यायचं असतं, त्याला कॉम्प्रिहेंड करून घ्यायचं असतं. समजून घेतल्यानंतर त्याच्यावर आधारित प्रश्नांची उत्तर आपल्याला द्यायची असतात. चार ते पाच प्रश्न असतात, म्हणजे पाच प्रश्न असतात.
व्हॉइस, व्हॉइस म्हणजे ऍक्टिव्ह व्हॉइस आणि पॅसिव्ह व्हॉइस हा जो टॉपिक आहे, कर्तरी प्रयोग, कर्मणी प्रयोग, त्याच्यावरचे प्रश्न विचारले जातील. हा व्याकरणाचा घटक आहे. त्याच्यानंतर नरेशन. नरेशन म्हणजे डायरेक्ट अँड इनडायरेक्ट स्पीच, आपण त्याला स्पीच म्हणतो. डायरेक्ट स्पीच आणि इनडायरेक्ट स्पीच आपण ज्याला म्हणतो त्याला तिथे त्यांनी नरेशन म्हटलंय. तर यावर सुद्धा आपल्याला प्रश्न विचारले जातील. हा पण व्याकरणाचा भाग आहे. त्याच्यानंतर वर्ड युसेज म्हणजे शब्द दिला जाईल, त्याचा योग्य वापर त्या वाक्यामध्ये करायला सांगितलं जाईल किंवा झाला की नाही ते विचारलं जाईल. त्याच्यानंतर फिल इन the blanks नावाचा एक प्रश्न असेल, ज्याच्यामध्ये तुम्हाला व्याकरणावर आधारित किंवा पार्ट ऑफ स्पीचवर आधारित प्रश्न विचारले जातील. जनरली जे तुम्हाला I B P S ला प्रश्न विचारले फिल इन the blanks मध्ये, तिथं तुम्हाला प्रिपोजिशन विचारलेलं आहे, शब्दयोगी अव्यय, किंवा कंजक्शन विचारलेलं आहे, उभयान्वयी अव्यय, आणि बरेच प्रश्न आर्टिकल्स म्हणजे उपपदांवर आहेत. तर हा अख्खा syllabus आहे जो I B P S द्वारे आपल्याला विचारला जाणार आहे TAIT three परीक्षेला. याच्या आधीच्या सुद्धा टेट टू जी परीक्षा झालेली आहे त्या दोन हजार बावीस मध्ये झालेल्या टेटच्या परीक्षेमध्ये सुद्धा हाच syllabus होता, हाच अभ्यासक्रम होता. तर मित्रांनो, व्याकरणावर कमी भर दिला त्यांनी आणि त्यांनी ग्रामरवर कमी भर दिला. वीस टक्केच ग्रामर येणार आहे. जास्तीत जास्त भर त्यांचा आहे व्होकॅब्युलरीवर आणि कॉम्प्रिहेन्शनवर. समजलं? तर मग तुम्हाला काय करायचंय, तर हा syllabus व्यवस्थितरित्या आधी पाहायचा आहे, त्याचा अभ्यास करायचा आहे, प्रत्येक टॉपिकचा अर्थ समजून घ्यायचा आहे, त्या टॉपिकचे प्रश्न कसे असतात हे बघायचे आणि नंतरच तुम्हाला इंग्रजीच्या अभ्यासाला लागायचं आहे. तर तुम्हाला जर टेट परीक्षेमध्ये पैकी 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 गुण घ्यायचे असतील, इंग्रजी विषयामध्ये असो कोणत्या विषयामध्ये असो, तर कृपया एकही तासिका मिस करू नका. आणि आता मला काय करायचंय, तुम्हाला व्याकरणाचे आधी दोन महत्त्वाचे टॉपिक हे शिकवायचे मित्रांनो. सुरुवात मी या दोन टॉपिक पासून करतो. आधी मला तुम्हाला व्हॉइस शिकवायचं आहे, ऍक्टिव्ह व्हॉइस आणि पॅसिव्ह व्हॉइस. त्याच्यानंतर तुम्हाला मला डायरेक्ट स्पीच आणि इनडायरेक्ट स्पीच शिकवायचं आहे. तर मित्रांनो, आणखी एक गंमत सांगतो तुम्हाला. इथे काही टॉपिक्स आहेत पहा. हा पहा, क्लोज टेस्ट टॉपिक असो, सेंटेन्स इम्प्रुव्हमेंट टॉपिक असो, पॅरा जंबल टॉपिक असो किंवा जंबल्ड सेंटेन्स टॉपिक असो, कॉम्प्रिहेन्शन टॉपिक असो, व्हॉइस असो किंवा नरेशन हा जो टॉपिक आहे, हे जे टॉपिक आहे तुम्हाला टेन्स जर तुम्हाला व्यवस्थितरित्या येत असेल का हा टॉपिक जर तुम्हाला व्यवस्थितरित्या येत असेल तरच हा टॉपिक तुम्हाला जमेल. कोणता, ज्यांना मी आता सांगितलं बघा, कोणकोणते टॉपिक्स आहेत. क्लोज टेस्ट आहे, सेंटेन्स आहे, पॅराजंबल आहे, जंबल्ड सेंटेन्स आहे, सेंटेन्स इम्प्रुव्हमेंट आहे, व्हॉइस आहे, स्पीच आहे. हे जे टॉपिक्स आहेत, तुमचा टेन्स पक्का असेल, मजबूत असेल तरच हे टॉपिक तुम्हाला व्यवस्थितरित्या जमतील. म्हणजे या सगळ्या टॉपिक्सचा पाया जर कोणता टॉपिक असेल तर तो आहे टेन्स. आणि म्हणून तुम्हाला टेन्स म्हणजे काळ हा घटक अतिशय व्यवस्थितरित्या जमणं गरजेचं आहे. ज्या मुलांना टेन्स येतो त्यांना इंग्रजी व्याकरण येतं आणि ज्यांना टेन्स येत नाही त्यांना काहीच येत नाही. म्हणून आधी तुम्ही टेन्सची तयारी व्यवस्थित करा. जर कुणाचा टेन्स कच्चा असेल तर माझ्या या चॅनलवर तुम्हाला टेन्सचे बाराच्या बारा प्रकार तुम्हाला पाहायला मिळतील, व्यवस्थितरित्या तुमच्या भाषेमध्ये समजावून सांगितले. ज्याला टेन्सबद्दल थोडी देखील माहिती नाही त्याला सुद्धा हा टेन्स समजून जाईल, किंवा ज्याला बारापैकी एखादा टेन्स येत नसेल त्यांना सुद्धा काय करू शकतात, प्रत्येक काळाचे म्हणजे इंग्रजीमध्ये एकूण मुख्य तीन काळ आहेत, कोणकोणते? Present tense, past tense, future tense, यांचे प्रत्येकी चार प्रकार पडतात. कोणते कोणते? Simple, continuous, perfect and perfect continuous. तर हे जे टेन्सेस आहेत तुम्हाला व्यवस्थितरित्या यायचे असतील तर तुम्ही काय करू शकता, माझ्या चॅनलवर ते टेन्स सर्च करा, प्लेलिस्टमध्ये तुम्हाला भेटून जातील आणि प्रत्येक टेन्स पाहून घ्या आणि मगच व्हॉइस या टॉपिककडे या. कारण का व्हॉइस बघा, व्हॉइस जो टॉपिक आहे तो टोटली टेन्सवर डिपेंड आहे. ज्याला टेन्स येतो त्याला ॲक्टिव्ह व्हॉइस पॅसिव्ह येतो. तसंच नरेशनचं पण आहे, ज्याला टेन्स येतो त्याला डायरेक्ट स्पीच इंडायरेक्ट स्पीच येतं आणि ज्याला टेन्स येतो त्यालाच मी व्हॉइस किंवा नरेशन सारखे टॉपिक शिकू शकतो. आता हे जे कॉम्प्रिहेन्शन नावाचं टॉपिक आहे, अहो तुम्हाला एक पॅरेग्राफ दिला जातो, पॅसेज दिला जातो, वाक्य वाचल्यानंतर त्याचा अर्थ कळल्यानंतरच तुम्ही त्याच्या प्रश्नाचे उत्तर देऊ शकता. आणि म्हणून कॉम्प्रिहेन्शन तुम्हाला जमण्यासाठी, तुम्हाला आकलन जमण्यासाठी सुद्धा टेन्स येणं गरजेचं आहे. वाक्य वाचून त्याचा अर्थ कळला पाहिजे ना तुम्हाला, आणि म्हणून टेन्सची आवश्यकता आहे. तर मित्रांनो पुन्हा एकदा तुम्ही हा syllabus पाहून घेऊ शकता, याची वाटल्यास स्क्रीनशॉट घेऊ शकता किंवा लिहून घेऊ शकता हे सगळे टॉपिक. आणि हे बघा, एकूण मी इथं पंधरा टॉपिक दाखवलेत. हे पंधरा जे टॉपिक आहेत मी तुम्हाला शिकवणार आहे वन बाय वन. पहिला टॉपिक आता आपण व्हॉइस घेणार आहोत. पण मित्रांनो याचे तुम्ही लिहून घेऊ शकता किंवा याचे स्क्रीनशॉट घेऊ शकता. हं? तर चला इथं मी थांबतो आणि आता याच्यानंतरच्या तासिकेमध्ये आपण व्हॉइस या टॉपिकला सुरुवात करणार आहोत. कोणत्या टॉपिकला? Voice, active voice and passive voice, बरोबर. तर थांबतो मी इथं. धन्यवाद, thank you. भेटूया पुढच्या तासिकेमध्ये.